नमस्कार, मी Dr. Suraj Pawar, chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, रोबोटिक व cancer surgeon, Kolhapur cancer centre. सततचा खोकला होणे आणि तो खोकला जो आहे हा औषधं घेऊन सुद्धा थांबत नाहीये किंवा कॉफमध्ये ब्लिडिंग होणे, वजन कमी होणे, भूक कमी होणे आणि विशेषतः जर स्मोकिंगची हिस्ट्री असेल तर लंग कॅन्सर असण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे खोकला होतोय, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अर्थात सगळा जो खोकला होतो सगळ्यांना त्याच्यामध्ये लंग कॅन्सर असतो असं नाही आहे. बरेचसे अनेक कारणं आहेत, इन्फेक्शन असेल किंवा इतर काही कारणं असतील, पण खोकला बरा होत नाही आहे आणि तो सतत आहे, औषधं घेऊन सुद्धा बरा होत नाही आहे आणि खोकल्यामध्ये कधी कधी ब्लिडिंग होते, तर हे लंग कॅन्सरची लक्षणे आहेत. त्यामुळे आपल्याला याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि कंटिन्युअस औषधच घेत बसलेलं आहे किंवा एका डॉक्टरकडनं असं नाही, तर आपण कॅन्सर तज्ज्ञांना दाखवणं गरजेचं आहे किंवा कुठल्याही तुमच्या रुटीन डॉक्टरांना जरी दाखवलं तरी त्याच्यावरती मग आपण एक्सरे चेस्ट किंवा CT scan करून त्याचं लवकरात लवकर निदान होऊ शकतं. तर CT स्कॅनवरती ते चित्र दिसतं, ट्युमर आहे का काय आहे ते बघितलं जातं, तिथे किती स्प्रेड झालेलं आहे, अवदानामध्ये स्प्रेड, लिम्फ नोड्समध्ये स्प्रेड झालं आहे की नाही ते बघितलं जातं आणि त्याची बायोप्सी घ्यावी लागते. मग ते स्प्युटममध्ये कधी कधी त्याचं डायग्नोसिस होऊ शकतं किंवा ब्रॉन्कोस्कोपी, एक दुर्बीण घालून श्वासनलिकेमध्ये, फुफ्फुसामध्ये तिथून बायोप्सी घेतली जाते किंवा CT guided biopsy केली जाते. CT scan करत असताना बारीक सुई घालून त्यातलं सॅम्पल घेतलं जातं. ह्या मार्गाने ह्या कॅन्सरचं निदान होऊ शकतं. लंग कॅन्सर त्यातल्या त्यात थोडा ॲग्रेसिव्ह कॅन्सर आहे, कारण तो पटकन पसरू शकतो, शरीरातील इतर भागांमध्ये पसरू शकतो किंवा छातीमध्येच जे अवदानं लिम्फ नोड्स आहेत, ड्रेनिंग लिम्फ नोड्स, तिकडे पसरू शकतो. त्यामुळे लंग कॅन्सर ह्याचं अर्ली डायग्नोसिस करणं खूप गरजेचं आहे. आता हे सगळे टेस्ट झाल्यानंतर आपण पुढच्या ट्रीटमेंटचं जर बघायचं म्हटलं तर अर्ली स्टेजमध्ये ऑपरेशन करून तेवढा भाग लंगचा काढला जातो, ड्रेनिंग लिम्फ नोड्स काढले जातात. हे ऑपरेशन करून आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. पूर्वी पूर्ण छाती उघडून पूर्वी हे ऑपरेशन केलं जायचं, अजूनही काही केसेसमध्ये केलं जातं, पण थोरॅकोस्कोपिक म्हणजे दुर्बिणीद्वारे मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरीने आपण ते ऑपरेशन सुद्धा सक्सेसफुल करू शकतो. बऱ्याच वेळेस लंग कॅन्सरच्या पेशंटना किमोथेरपी सुद्धा द्यावी लागते, कारण हे ॲग्रेसिव्ह कॅन्सर्स असतात. त्यामुळे सर्जरी फॉलोड बाय किमोथेरपी किंवा अगोदर किमोथेरपी देऊन मग ट्रीटमेंट करणे हे सुद्धा आपण करू शकतो. मला महत्त्वाचं हे सांगायचं आहे की सततचा होणारा खोकला, खोकल्यामध्ये ब्लड असणे, भूक कमी होणे, वजन कमी होणे ही सगळी लंग कॅन्सरची लक्षणं असू शकतात. ह्यातलं काही आढळलं तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान करणं गरजेचं आहे. अर्ली स्टेजमध्ये ह्या कॅन्सरला आपण जर पकडला तर ट्रीटमेंट, रॅडिकल ट्रीटमेंट देऊन हा कॅन्सर पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो किंवा आपलं सर्वायवल हे चांगलं Disease free survival, overall survival हे आपण चांगल्या पद्धतीने पेशंटला देऊ शकतो. त्यामुळे कॅन्सर म्हणजे कॅन्सल असं नाही. त्याला अर्ली स्टेजमध्ये पकडणे, ही सगळी लक्षणं डोक्यात ठेवून असं काही आढळलं तर लगेच ताबडतोब तपास करून घेणे आणि अर्ली डायग्नोसिस, अर्ली ट्रीटमेंटने हा कॅन्सर बरासुद्धा होऊ शकतो.